अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज प्रगट दिन या दिनानिमित्त आपण बघणार आहोत की स्वामी चरित्र पारायण कसे करावे आणि ही सेवा सफळ कशी करावी. ती आहे 28 फेब्रुवारी ते 20 मार्च दिंडोरी प्रणित स्वामी चरित्र पारायण. तर स्वामी समर्थ प्रगट दिनानिमित्त तुम्हाला माहिती आहे का की 28 फेब्रुवारीपासून 21 दिवसांमध्ये आपले श्रद्धास्थान म्हणजे स्वामी चरित्र महाराजांचा प्रगट दिन येणार आहे. तर स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांसाठी त्यांच्या घरी कृपेने प्रगट होऊन येतात 20 मार्चला. तर ही सेवा नेमकी कशी करावी, सेवेचे नियम काय आहेत, दिंडोरी प्रणित पारायण म्हणजे काय, तर या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट बघणार आहोत. मी तुम्हाला सगळं अगदी सोप्या शब्दात सांगणार आहे. आपण घरात बसून जसं एकमेकांना बोलतो त्या पद्धतीने मी तुम्हाला सरळ भाषेत समजावून सांगणार आहे. तर सर्व स्वामी भक्तांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. 28 फेब्रुवारीपासून तुम्ही जर सुरुवात केली तर स्वामीचरित्र पारायणाचे सुमारे 21 अध्याय असतात. तर दररोज एक अध्याय वाचला तरी तुम्हाला सेवा घडून येते. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार मानले जातात. त्यांनी अक्कलकोटामध्ये भक्तांसाठी अवतार घेतला होता. स्वामी समर्थ महाराजांनी कुणाच्या पोटी जन्म घेतलेला नाही आहे. त्यांनी त्यांचा जो प्रगट दिन आहे, हा प्रगट दिन म्हणजे स्वामी समर्थ महाराज ज्या दिवशी प्रगट झालेले आहे त्या दिवसाचे हे विशेषण आहे. तर ही जी सेवा आहे स्वामीचरित्र पारायणाची, ही अक्कलकोट प्रणित स्वामीचरित्र पारायण जर तुमच्याकडे पुस्तक असेल तर तुम्ही ते वापरू शकतात. आता सुरुवात करताना कशी करायची, तर सर्वप्रथम तुम्ही 21 दिवसांसाठी पोथीचे स्थापना करा. या स्थापनेसाठी तुम्ही चौरंग घेऊ शकता किंवा पाटावरती केली तरी चालेल. पाटावरती एक भगवं वस्त्र किंवा पिवळे वस्त्र अंथरायचे, त्यावरती स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तरी चालेल, ठेवून तिथली जागा सुशोभित करा, स्वच्छ ठेवा. त्यानंतर तुम्ही तिथे दिवा, पिवळे फूल वाहू शकता. दिवा हा 21 दिवस पूर्णपणे चालला पाहिजे असा पाहिजे. त्यानंतर तुम्ही सेवा नेमकी सुरू करताना कुठल्या दिवशी सुरू करावी. आता 28 फेब्रुवारीपासून माझं तुम्हाला सांगणं आहे, कारण 21 दिवसांची सेवा पूर्ण होते. पण जर तुम्ही हा व्हिडिओ उशिराने बघितला, समजा तुम्ही 30 फेब्रुवारीला बघितला किंवा 1 मार्च, 5 मार्चला जरी बघितला तरी त्या दिवसापासून तुम्ही सेवा सुरू करू शकता.
आता भरपूर महिला ज्या आहेत त्या मला कमेंट करून विचारतात की नेमकी हे जे पारायण आहे हे कधीपासून सुरुवात करावे किंवा कसे वाचावे. तर 28 फेब्रुवारीपासून तुम्हाला 28पासनं जर पॉसिबल झालं तर हे उत्तमच, पण जर पॉसिबल नाही झालं तर तुम्ही हे कधीही सुरू करू शकता. जर तुम्हाला 20 मार्चच्या 1-2 दिवस अगोदरही या सेवेबद्दल कळालं तरी तुम्ही या सेवेचा लाभ घेऊ शकता आणि ही सेवा 2 दिवस का होईना तुम्ही करू शकता. आता ही सेवा करताना कशी करायची, तर पारायण वाचताना हे 21 अध्याय आहेत मुळात, तर तुम्ही दररोज एक अध्याय अशी एक सेवा करू शकता. जर तुमच्याकडे कमी वेळ असेल पण इच्छा आहे की सेवा करायची, तर तुम्ही 21 दिवस हा दररोज एक अध्याय म्हणून करू शकता किंवा 7 दिवसांचं पारायण, पुन्हा 7 दिवसांचं पारायण असे 7-7 अध्याय करू शकतात. या 7 दिवसांच्या पारायणाची विशेषता म्हणजे याचं फल अधिक स्ट्रॉंग असतं, भरपूर असतं. त्यानंतर तुम्ही 21 दिवस म्हणजे दररोज एक अध्याय, सॉरी दररोज एक अध्याय म्हणण्यापेक्षा दररोज एक पारायण असं 21 पारायण 20 तारखेच्या आत ही भरपूर मोठी सेवा आहे. ज्यांच्याकडे म्हणजे बराचसा वेळ आहे त्यांनी ही सेवा केली तर त्यांचं उत्तमच असे म्हणू शकतो आपण. किंवा अखंड जर तुम्हाला चालू ठेवायचं असेल तर तुम्ही दररोज एक अध्याय स्वामी चरित्राचा वाचू शकता. स्वामी चरित्राचा अध्याय वाचताना किंवा ते पुस्तक घेताना हे दिंडोरी प्रणीत असावं असं माझं म्हणणं राहील. आता कधी वाचावं तर पोथी मांडल्यानंतर रोज सकाळी एक वेळ निश्चित करा, फुले दिवा लावा आणि एका छोट्याशा पेल्यामध्ये पाणी झाकून स्वामी महाराजांच्या फोटोसमोर ठेवा. रोज ठरलेले अध्याय वाचा किंवा पूर्ण एक ग्रंथ तुम्ही वाचला तरी चालेल. त्यानंतर अध्याय झाल्यानंतर शेवटी आरती करा आणि सुरुवातीला एक माळजप करा. जर मध्ये गुरुवार वगैरे येत असेल तर तुम्ही 108 वेळा नामजप करू शकता, की जसा पूर्ण एक ग्रंथ म्हणण्याच्या आत म्हणजेच सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही 108 वेळा नामजप करू शकता किंवा 11 माळींचे नामजप करू शकता. आता आहार घेताना हा सात्विक आहार घ्यायचा, कुणाशी वाद वगैरे करायचे नाही आहेत. मूळतः पुरुषांनी ब्रह्मचर्य पाळावे. महिलांना जर मासिक पाळी येत असेल तर ते दिवस सोडून द्यावे. कुणाची जर डेट असेल त्या पिरियडमध्ये तर तोही दिवस आपण सोडून द्यावे.
हा जो ग्रंथ आहे वाचताना फक्त भाव महत्त्वाचा आहे. आता ही सेवा मागच्या वर्षी जेव्हा आम्ही केलेली तेव्हा मला एक अनुभव, म्हणजे माझा एक वैयक्तिक अनुभव तुमच्याशी शेअर करायला आवडेल. माझी मैत्रीण होती, ती मला म्हणजे तिचं दररोज म्हटलं तरी मला कॉल यायचा. तिच्या घरात नेहमी सतत भांडणं असायची, पैशांची अडचण आहे असं ती मला सांगायची. तिच्या मुलाला नोकरी लागत नव्हती, असं तिचं चालू होतं. तर मला हे माहिती होतं की 21 दिवसांची ही स्वामीचरित्र सेवा असते आणि त्यानंतर पुढच्या महिन्यात हा जो स्वामीचरित्र प्रगट दिन येणार होता, त्यामुळे मी तिला सांगितलं की ही सेवा तू कर. तर 21 दिवस स्वामीचरित्र पारायण तिने केले. तर तिने दररोज एक पारायण केलं होतं त्या दिवशी. म्हणजे जवळजवळ 15व्या दिवशी मला सांगायला आनंद होईल तुम्हाला की 15व्या दिवशी तिच्या मुलाला इंटरव्ह्यूचा कॉल आलेला. 20 मार्चला तिचं पारायण पूर्ण झालं, म्हणजे 15 दिवसात तिला नोकरी मिळाली आणि त्यामुळे तिच्या घरातील जी काही पैशांची अडचण होती तीही दूर झाली आणि घरातील भांडणे मूळतः थांबली. तर तिचा पुन्हा एकदा मला कॉल आलेला की तू ही सेवा जी सांगितली ती मला खरंच फलदायी ठरली. त्यानंतर अशी सेवा ती दरवर्षी करते. हे मला सांगायला तुम्हाला खूप आनंद होईल की हे असं काही घडलं होतं. हा म्हणजे मूळतः चमत्कार नव्हता, तर तिची खरंच श्रद्धा होती आणि मनापासून तिने केलेली सेवा होती. जर तुमच्या सेवेमध्ये गुरुवार आला तर तुम्ही 11 वेळा नामजप करायला विसरू नका. संध्याकाळी स्वामी महाराजांची आरती घ्यायलाही विसरू नका. त्यानंतर तुम्हीही जर 28 फेब्रुवारीपासून जर पारायण सुरू करणार असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ गरजू व्यक्तींपर्यंत नक्कीच शेअर करा. स्वामींची कृपा त्यांच्यावरती नक्की होईल. स्वामी महाराज नेहमी म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर मनापासून सेवा केली तर स्वामी तुमच्या घरी नक्की आशीर्वाद द्यायला प्रगट होतील, हेही मी तुम्हाला 100% गॅरंटीने सांगते. श्री स्वामी समर्थ महाराजांचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच भक्तिपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.